नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सरकारकडून पुन्हा एकदा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. सातव्या वेतन आयोगाची मुदत संपत आल्याने आठवा वेतन आयोग लवकर चालू होण्याची चर्चा सध्या जोमात आहे. काय असेल याबाबत? सध्याचं किमान वेतन दोन सध्याचं किमान वेतन जर अठरा हजार आहे तर नवीन वेतन हे सव्वीस हजारपर्यंत होऊ शकते. पगारात थेट चाळीस ते पन्नास टक्केपर्यंत वाढ होणं अपेक्षित आहे. फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट अठ्ठावीस ते दोन पॉईंट शहाऐंशी दरम्यान राहण्याची शक्यता आहे. फिटमेंट फॅक्टर म्हणजे जुन जुने मूळ वेतन आणि ग्रेड पे यावर एक ठराविक गुणोत्तर लावून नवीन वेतन ठरवलं जातं. जर तुमचा पगार हा दहा हजार असेल आणि फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न असेल तर नवीन पगार हा पंचवीस हजार सातशे होतो. आतापर्यंतचे वेतन व फिटमेंट फॅक्टर या आयोगात एक पॉईंट शहाऐंशी होतं, नंतर या आयोगात एक पॉईंट दोन पॉईंट सत्तावन्न, या आयोगात दोन पॉईंट शहाऐंशी अपेक्षित आहे. या संदर्भातील अद्याप अधिकृत घोषणा नाही, मात्र कर्मचारी वर्ग उत्सुकतेने वाट पाहत वाट पाहत आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.